नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांची कर्जमाफी आत्ताची मोठी घोषणा या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी आमदार बच्चू कडू यांनी सुरू केलेले उपोषण आता संपवण्याच्या वाटेवर आहे. शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी त्यांनी गेल्या काही दिवसांपासून आंदोलन सुरू ठेवले होते. अखेर राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन त्यांच्याशी चर्चा केली. या बैठकीत काही सकारात्मक निर्णय झाल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे बच्चू कडू यांचे आंदोलन थांबवण्याची शक्यता आहे. सरकारकडून दिलासा मिळाल्याने शेतकरी वर्गातही समाधान व्यक्त होत आहे. बघा तर मंडळी, प्रमुख मागण्यांसाठी सुरू असलेले आंदोलन या संदर्भात आपण सविस्तर बघूया. बच्चू कडू यांनी मागील 6 दिवसांपासून शेतकऱ्यांच्या हक्कासाठी अमर उपोषण सुरू केले होते. या आंदोलनात त्यांनी शेतकऱ्यांच्या विविध समस्यांवर आवाज उठवला. त्यांच्या प्रमुख मागण्या म्हणजे शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणे आणि जे नियमित कर्जफेड करतात त्यांना प्रोत्साहनपर अनुदान मिळणे, अपंग व्यक्तींना दरमहा 6,000 रुपयांचे आर्थिक सहाय्य दिले जावे अशीही त्यांची मागणी होती. याशिवाय शेतीमालाला योग्य मोबदला मिळावा यासाठी भाव अंतर योजनेची अंमलबजावणी व्हावी हा मुद्दाही त्यांनी पुढे मांडला. एकूण 17 महत्त्वाच्या मागण्या त्यांनी शासनासोबत ठामपणे मांडल्या. बघा तर मंडळी, उपोषणामुळे आरोग्यावर परिणाम आणि भावनिक पाठिंबा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. आमदार बच्चू कडू यांनी सुरू केलेल्या दीर्घ उपोषणामुळे त्यांचे आरोग्य बिघडू लागले होते. उपोषणामुळे त्यांना थकवा जाणवू लागला आणि वैद्यकीय उपचाराची गरज भासू लागली. या काळात त्यांच्या पत्नी नयनाकडून केलेले भावनिक आवाहन राज्यभर गाजले. त्यांनी केलेली कळकळीची विनंती शेतकरी आणि सामान्य जनतेच्या हृदयाला स्पर्शून गेली. अनेक लोकांनी त्यांच्या भावना समजून घेत आंदोलनाला पाठिंबा दिला. समाजाच्या विविध स्तरामधून मोठ्या प्रमाणावर समर्थन मिळू लागले. त्यामुळे हे आंदोलन एका मोठ्या जनआंदोलनात रूपांतरित झाले. बघा तर मंडळी, महसूल मंत्रींची भेट आणि सकारात्मक चर्चा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सुरुवातीला मुख्यमंत्री कार्यालयाकडून या आंदोलनाकडे लक्ष दिले जात असल्याचं सांगण्यात आलं होतं. अखेर आज महसूल मंत्री स्वतः आंदोलनास्थळी पोहोचले. त्यांनी आमदार बच्चू कडू यांच्याशी थेट संवाद साधला परिस्थितीची पाहणी केली. त्यांची विशेष काळजीपूर्वक विचारपूस केली. या भेटीदरम्यान आंदोलनामागील मागण्या समजून घेण्याचा प्रयत्न केला. मंत्री बावनकुळे यांनी सर्व मुद्द्यांवर सखोल चर्चा करत तोडगा काढण्याची तयारी दर्शवली. सरकार सकारात्मक भूमिका घेईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. बघा तर मंडळी, आंदोलन थांबवण्याचा प्रस्ताव आणि शर्ती या संदर्भात आपण सविस्तर बघूया. चर्चेनंतर मंत्री बावनकुळे यांनी आंदोलन थांबवण्याची विनंती शांतपणे केली. त्यांनी सांगितले की सरकारने दिलेल्या आश्वासने वेळेत आणि योग्य प्रमाणे पूर्ण झाली पाहिजेत. जर तसे घडले नाही तर आमदार बच्चू कडू यांना पुन्हा आंदोलन करण्याचा पूर्ण अधिकार आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. या मुद्द्यावर काही मतभेद जरूर होते, पण संवाद सकारात्मक पद्धतीने झाला. दोन्ही बाजूनी मुद्दे मांडताना संयम राखण्यात आला. चर्चेच्या माध्यमातून काही गोष्टीचे स्पष्टीकरण मिळाले. त्यामुळे एकूणच या चर्चेला समाधानकारक वळण मिळाल्याचे दिसते. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.